अपंगांना रोजगार मिळावा म्हणून राज्य शासनाकडून अपंग कर्ज बीज भांडवल योजना 2010 मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेसाठी जिल्ह्यातील अनेक अपंगांनी अर्ज सादर केले होते, पण बँक मॅनेजरच्या मुजोरीपणामुळे कर्ज मंजूर होत नव्हते. म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अनेक वेळा आंदोलन करण्यात आले होते. त्या आंदोलनाची दखल घेऊन दिनांक 25 मे 2023 रोजी प्रभारी जिल्हाधिकारी डॉ. विवेक घोडके यांच्या अध्यक्षतेखाली अपंगांचा कर्ज प्रस्तावावर सविस्तर चर्चा करण्यात आली. लवकरात लवकर निर्णय घ्यावे असे निदर्शन राष्ट्रीयकृत जिल्हा बँक मॅनेजर प्रतिनिधी यांना देण्यात आले व जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधवर, अपंग नेते शेख अनीस, पत्रकार पुरुषोत्तम शिंदे, प्रशांत सांगोले, अपंग जनता दलाचे प्रतिनिधी, दिव्यांग लाभार्थी उपस्थित होते. सदर प्रकरणे हे बँक मॅनेजरचा हिटलरशाहीमुळे गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित होते. दिव्यांग लाभार्थ्यांच्या कर्ज प्रस्तावाच्या समस्या ऐकून बँकेच्या प्रतिनिधीला 8 दिवसाच्या आत प्रस्तावावर कडक कारवाईचेही निर्देश प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके यांनी दिले. अपंग जनता दलाच्या पाठपुरावामुळे जिल्हाधिकारी यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अपंग जनता दलाचे ज्येष्ठ नेते सुधाकर काळे, राज्य महासचिव राजीव शेख, शेख रुस्तम, प्रमोद शोभे, रंजना गोडाने, कांचन कुकडे, पूजा चव्हाण, नसीर बेग, जहीर खान, राजेश पटोकार, साहिस्त परवीन, मोहम्मद इलियास, शीतल पटोकार प्रामुख्याने उपस्थित होते. सदर माहिती एका अधिकृत पत्राद्वारे अपंग जनता दल सामाजिक संघटना Maharashtra राज्याचे महासचिव राजीव शहा यांनी दिली. उत्तम ब्राह्मणवाडी, Vidarbha news, Amravati.